मासा. म्हणून म्हटलं चला, आपल्या बोर्डीची आठवण सोबत राहते, आहे की नाही? किती मोठा ना मासा लागला हा. कोतुळ म्हणा, कोतुळ. हा मासा कधी खाल्ला नाही मी, इतके वर्ष राहिलं, 10 वर्ष झालं पण. कोतुळ मासा. चला, हा, चला चला. <laughs> हा?
मोबाईलला पाणी लागलं तर जाईल.
हा, नाही लागू द्या, काय नाही. किती मी भिजल का एवढा? हा, कमरा इतकं येईल पाणी? हा का? हा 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 हा, तेवढा पाणी आहे. मला पण ये म्हणतात, बघूया आपण जाऊया. कसं जीवन ना, पूर्ण पाण्यामध्ये जाऊन काढायचे मासे आणि मग नंतर ते विकायचे आणि त्याच्यावर आपली गुजराण करायची. त्यांच्या मोठी मोठ्या बोटी आहेत, परंतु आता पावसाळा असल्यामुळे हे आता आतमध्ये जात नाहीत. मी पण खेचू लागू का? बघू का खेचून? <laughs> अच्छा, तिकडे तिकडे खेचतात काय? आणि हे काकाला आपण मदत केली. ये मासे पकडण्याचं मी पण कौशल्य आत्मसात केलं. जमते मला पण. जर अजून इकडे काही वर्ष राहिलो ना, तर मासेमारी पण मी शिकून जाईल. यस, फार जड आहे, जमत नाही एवढं. कसं खेचावं ते? तिकडे खेचत आहे अजून. अबाबाबाबाबाबा. काय जमत नाही, जमत नाही, लय अवघड आहे मासे खेचा खेचीचं. बाप, ओ हो हो हो, किती मोठा मासा लागला. आता या जाळीमध्ये हे बघा, किती मोठा मासा लागला. हा हा कोणता मासा आहे?
कोतुल आहे, कोतुल, कोत.
कोतुल.
कोत, कोत.
कोत, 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 कोत मासा लागला. दूर बघा, इकडे मासे पकडणारे दिसायले समुद्रामध्ये. बघूया आपण कसे ते मासे बघूया. हे बघा, समुद्रातील मासे पकडणं त्यांना बघूया आपण. <clears throat> हा समुद्र आहे आमचा बोर्डीचा. हे सकाळची वॉकिंग चालू आहे. हे इकडे समुद्र आणि ते मासे आपण बघूया. चला बघू आपण, तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. त्या ठिकाणी दिसायला ना माझ्या मागं, त्याला आपण बघायला जाऊया. चला, तुम्हाला दाखवतो. आज सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला आलो आणि ते मासे पकडणार दिसले, कारण आज भरती दिसायला इकडे, सगळीकडे ओलसरपणा दिसायला. आज बघूया आपण कसं कसं पकडतात ते.
मासेमारी बोर्डी बीच चालूच आहे त्यांचं. चला बघूया काय आहे ते, बघूया आपण ते कसे पकडतात. बहुतेक झालं का ते टाकायले. बहुतेक झालं वाटायला. तिकडं अजून एक हे तिकडं पकडत आहेत मासे. झालं का काकाजी? झालं पकडून? हा, काय भेटलं? कोळंब्या भेटल्या. बघू का? बघू का कोळंबी? हा हा हा, कोळंब्या भेटल्या आता बारीक बारीक. हा आहे आमचा बोर्डी बीच. अजून लावायले का झालं? झालं का अजून टाकायले? हा, म्हणजे परत लावायले का जाळं? पकडतायत हे जाळं. घेऊ का व्हिडिओ?
घे ना.
हो. हा, झालं, अजून लावायले? असं टाकायचं आणि मग नंतर ते ऑटोमॅटिक बाहेर येते का आपण ओढत आणायचं?
त्याच्या लागते आपल्याला.
तेच येते आपोआप. वा वा वा. हे आहे आमचं बोर्डी बीच आणि इकडे चालू आहे मासेमारी. सकाळी सकाळी मासेमारी. हे आमचे गाववाले आहेत, बोर्डीवाले. आम्ही बोर्डीत राहतो. इकडे सगळीकडे मासेमारी चालते. बघा, तिकडे पण दिसत असेल, पण आता ते फार खोल आहे, तिकडे आपण नाही जाऊ शकत. आता हे परत जाळं लावायला आपण बघूया यांच्यासोबत जाळं कसं लावतात ते. जास्तीत जास्त कोणत्या मांदेल्या भेटतात? कोळंबी. मांदेली तर नाही भेटत वाटतं. भेटते? भेटते का? मांदेली पण भेटते. मांदेली फार छान राहते, पापडसारखी, काटा नसते, काही नाही खायला. हा, बरोबर ना? हा, आपल्याला पॉपलेट नाही भेटत वाटतं एवढ्यात, है ना? पॉपलेटसाठी खोल जावं लागते, खोल समुद्रात जावं लागते, पॉपलेट नाही भेटत. बोंबील भेटतात, बाकीच्या वेगवेगळ्या माश्या भेटतात इथं. जास्तीत जास्त भोई भेटत असेल, है ना? बोंबील, कोळंबी, भोई.
गावाला घेऊन जा ना थोडी.
आता जाताना घेऊन जातो ना, पण आता ओली जाईना ना तेवढ्या लांब.
हा?
ओली जाईना ना, सुकी घेऊन जावं लागेल.
ओली पण जाईल, बर्फ मारून ठेवायचा.
आता ट्रेनमध्ये बसू देणार नाहीत ना मला, वास आला तर.
नाही ना, डबा पॅक केला तर कोण?
हो का? बरं बरं बरं, बघू ना, बघू. अजून हा एक दोन दिवस, काय वाटलं तर आपण घेऊन जाऊ. पूर्ण सपाट समुद्र आहे हा. ते जिथपर्यंत दिसेल तिथपर्यंत सपाटच सपाट.
हे बघा, मी पण पाण्यात आता आलो. पाणीच पाणी, पाणीच पाणी. हा समुद्र आपण कधी बघितला नाही. म्हणजे हे जे तिकडे दिसते, तिकडे आता त्या ठिकाणी ते झाडी दिसत आहे, त्या ठिकाणी घर आहे. आणि हे आता आम्ही या इकडच्या कोपऱ्यामध्ये आम्ही फिरायला येतो इकडं. हा जो शेवटचा टोक आहे तिकडं, म्हणजे ॲटलिस्ट 2 किलोमीटर होते. रोजचं आमचं वॉकिंग आहे या ठिकाणी. आणि आज हे मला मासे पकडताना दिसले म्हणून मी आता इकडं मासेसाठी आलो. आता मी थोडंसं आत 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 चाललो त्यांच्यापेक्षा जास्त. तिकडं दूर पण आहेत ते बघा मासेवाले, परंतु ते लई लांब आहेत, आपल्याला ते भिजून होईल आपलं. ते चालले तर ते या म्हणले आणि मी पण चाललो. हे बघा, एवढं पाणी आहे खोल आणि त्याच्यामध्ये चाललो. जाऊया, बघूया आपण तिथपर्यंत जाता येते का, कसं होतं ते बघूया. तितक्या लांब जाण्याचा प्रयत्न आपण करूया. समुद्रामध्ये हे लाटा येतच आहेत मागून मोठमोठ्या. भिजलं तरी हरकत नाही, परंतु जाऊया आपण तिकडे. एवढं पाणी आलं, ओय, घडी भिजली. बापरे बापरे, मी पण भिजतो वाटायला. अरे रे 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 रे, अख्खा भिजला, <laughs> सगळा भिजून गेलो मी आता. तेवढ्या लांब नाही जाऊ शकत आपण, जायला काही नाही, परंतु फारच. हा हा हा, भरती आहे, बरोबर. भरती असल्यामुळं पाणी येत आहे इकडं. भरती असल्यामुळं आता पाणी वाढत आहे. हे बघा ना, आता इतक्या जवळच इतक्या. मी तिथून आलो, तो आमचा रस्ता फिरायचा सकाळी सकाळी. मला सगळे मासेवाले दिसलेत आणि म्हणून मी म्हणलं तुम्हाला दाखवावं की बोर्डी बीचमध्ये मासे कसे. तर आपण फार दिवस हे मासे बघितले नाही, मी तुम्हाला दाखवलो नाही. तर आता फारच लांब गेले, तर आज भरती असल्यामुळे हे सर्वजण आलेले आहेत, तरी आपण थोडंसं बघितलं. पण तो आता तेवढ्या लांब म्हणलं तर आपण हे आपला काय हे नाही लागत एवढ्या पाण्यामधून जाणं. हे बघा, हे बघा <laughs> आणि हे लाटा बघा मागून. अरे बापरे, <laughs> तेवढं तेवढं त्यांच्यासारखं नाही जाऊ शकत. तरी मी पक्का भिजलो सकाळी सकाळी. पक्का म्हणजे खूप भिजलो, इकडे पक्का म्हणतात. हे बघा, आणि लाटा मला मागून येऊन हे करतात. इकडं आमचे सर्व सहकारी मित्र त्या त्या टोकाला पोहोचलेले आहेत फिरत फिरत आणि मी इकडं माशाचा व्हिडिओ बनवत आहे. ही आहे ॲक्वेटिक लाईफ, किनारपट्टी लोकांची लाईफ. हे बघा, हे सकाळी सकाळी भरती आली की लगेच जाळं घेऊन निघले मासे पकडायला. जे येतात ते एक तर भाजी होते किंवा मग आता सकाळी सकाळी माशाला पकडतात. हे बघ, इकडे पण आज आपण तिकडे जाऊ, तिथं दिसायला, तिथं छोटंसं दिसायला आपण त्या बाजू चालणं लई जिकरीचं आहे. हे कसे चालतात किंवा एवढ्या आतमध्ये समुद्रात कसे जातात की खरंच जावे त्यांच्या वंशा तेव्हाच कळे म्हणतात ते आहे. इथून एवढं चालायला तर माझे अख्खे पाय दुखायले तर, आणि हे तेवढ्या आतमध्ये जाऊन पूर्ण जाळं खेचणं म्हणजे किती ताकद लागत असेल विचार करा. आणि हे खातात काय आपल्यासारखे भाकर भाजी फार कमी, भात आणि मासे. भाकर जर म्हणलं तर तांदळाचीच भाकर खातात हे लोक. आपल्यासारखं ज्वारीची गव्हाची फार कमी खातात. नाही खात असं नाही, खातात परंतु कमी खातात. मग हे त्यांनी एका ठिकाणी जाळं बाहेर काढलं, आपण जाऊन बघूया त्यांच्याकडे. हे इकडचे येईपर्यंत यांना बघूया इथं काय काय वाटतं ना. असं समुद्राची लाईफ, समुद्राच्या किनारी आपलं घर राहावं आणि मस्त रोज सकाळी उठून समुद्रावर बसावं. इतक्या छान सुंदर प्रकाशात एवढ्या छान अशा पाण्यासोबत हसावं, खेळावं, बोलावं. घेऊ का काकाजी व्हिडिओ? तर जाळं मागा आणायला आता बघूया आपण त्याच्यामध्ये किती मासे भेटतात ते, कोणकोणते मासे भेटतात ते मी तुम्हाला दाखवतो. कोणकोणते मासे भेटतात ते दाखवतो. आमचं बोर्डी बीच. <laughs> सापासारखा दिसायला. वाम वाम वाम.
मला कचरा बघायला चटणी पावडर.
आणि आता आपण त्यांना सोडलं, पाहिलं आपण कसे ते मासे करतायत ते. फार कचरा आहे, एक दोन एक दोन मासे. वाम नावाचा तो मी साप साप म्हणलेला तो वाम नावाचा मासा होता. तर असं आहे आमचं हे बोर्डी बीच. आवडलं तर नक्की आहे बोर्डी बीच बघायला. असे मासेमारी भरती आली की रोज बघायला भेटते. हे बघा, हे इकडे चालूच आहे आता, ती यायले तिकडे इकडे जवळजवळ आणि त्याच्यामध्ये त्यांना मासे भेटतात.
एवढं जाळं खेचायचं आहे बघा किती लांब. पकडू का मडका काकाजी? काकाचा आपण मासेचं घेतलेलं आहे आणि आता आपण जाऊन तिथं ठेवूया, कारण ते यायला तर मस्तपैकी. याच्यामध्ये मासे आता पकडून ठेवणार. फार <laughs> याच्यामध्ये हे करायला तर फडफड फडफड मासे, पाण्याची बॉटल वगैरे आहे आणि ते मासे आता घेऊन यायले. बघूया आपण मासे याच्यामध्ये, मासे त्याच्यातले आणून याच्यात मासे ठेवतात. काय काय आहे बघू त्याच्यात. वा, याच्यात सगळे कोळंबी दिसत आहेत. कोळंबी, कोळंबी म्हणजे आपल्या इकडे झिंगे म्हणतात, झिंगे. चला, मी पण यांना हातभार लावतो. आणि हे चालू आहे त्यांचं. आता आपण जाऊ आपल्या, आपण आपल्याकडे जाऊ आता.